मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय आणि हो अनुभव आपले सबस्क्रायबर अथर्व गोसावी यांनी आपल्याक पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. साधारण ही गोष्ट 2 वर्षापूर्वीची असा. ते मे महिन्याचे दिवस होते आणि तेव्हा मी माझ्या मामाच्या गावाकडे गेलो होतोय. थंय मामाचो एक मुलगो असा, त्यामुळे आम्ही दोघवले खूप मजा मस्ती करायचो. पण एक दिवशी जो काय प्रकार आम्ही दोघांनी अनुभवलो तो अजूनपर्यंत काय केले आम्ही विसराक शकाक नाय. एक दिवशी आम्ही आपले ठरवलं की आपण cinema बघूक जायचा. ह्या आधी सुद्धा आम्ही बऱ्याचदा cinema बघितलं होतं, पण ह्या वेळेक मात्र आम्ही म्हटलं की रात्रीचो cinema बघूक जाऊया. दिवसाचे लय वेळा बघितलं, पण रातची मजाही वेगळीच असता. पण ह्यो जो विचार होतो तो आमकां फुडें जावन इतको महागात पडात हेचो आमी दोगांनी कधी स्वप्नात सुद्दां विचार करूंक नाय. त्या दिवशी रात्री 9 वाजताचो पिक्चर होतो आनी मामाची टू व्हिलर असल्यामुळे आम्ही टू व्हिलरच घेवन त्या सिनेमागृहाकडे इलो होतो. तरी 9:15 का तो पिक्चर चालू झालो आनी तो सगळो पिक्चर संपापर्यंत रात्रीचे 11:15 वाजन गेले. मग 11:30च्या दरम्यान आम्ही थंयसून गाडी घेवन निघालो. तरी सिनेमागृहाकडसून घराक पोचापर्यंत तरी 20 एक मिनटां लागणार होती. आम्ही आपल्या त्या पिक्चराबद्दल बोलत बोलत घराच्या दिशेन येत होतो. तरी साधारण 11:30च्या दरम्यान अचानक सोसाट्याचो वारो सुटलो. म्हणजे ते मे महिन्याचे दिवस होते आणि पावसाचो तर काय नामो निशाणो नाही होतो. मग अचानक त्या रात्री तो एवढो वारो खंयसून सुटलो तर आमकां काय समजाक नाय. बरा सादो सुदो वारो नाय होतो, एखादं वादळ मोठा कसा येता तसोच काहीसो तो वारो होतो. आमकां समजनाय की आतां करूं काय. बरा रात्रीची वेळ आनी गांवांतली लोकां सहसा रातची अशी भायर फिरत नाय, त्यामुळे रस्त्यावर एक गाडी सुद्दां नाय होती. आनी तेव्हा आमचं नशीब इतकें वाईट होता की त्या वेळेक आमी ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आजूबाजूक कोणची घरां दारां नाय होती आनी बाजूक काय थांबाक जागाव नाय. म्हणजे एकदम असो तो ओसाड परिसर होतो. मी तेव्हा मागे बसलेलो आणि माझ्या मामाचो मुलगो रमेश तेव्हा गाडी चालवत होतो, पण अचानक वारो सुटल्यामुळे मी आपलो तेका म्हटलंय, अरे रमेश, ह्यो वारो अचानक इलो खंयसून रे? तेका काय समजनाय आनी एवढ्या वाऱ्यात गाडी चालवणं अवघडच होऊक लागला. पण तरीसुद्धा कसे बसे हळूहळू आम्ही त्या वाऱ्यातच गाडी चालवत होतो. तरी थंयसून आम्ही एखादा मिनिट पुढे गेलो आणि तेवढ्यात एकदम मुसळधार पावसाची लाटच इली. अचानक तो मे महिन्यात पाऊस खंयसून इलो तो आमकां कळाला नाय. एकदम जोरदार तो पाऊस इल्यामुळे आमकां गाडी थांबोवचीच लागली, कारण एवढ्या वाऱ्यात आणि मुसळधार पावसात गाडी चालवणं तर अशक्यच होता. म्हणून आम्ही एका सायटीक गाडी थांबवलं आणि खंय आडोसो गावता काय बघूक लागलो. तेवढ्यात आमकां बाजूक एक इमारत दिसाक लागली. पहिल्यांदा आमकां समजाक नाय की ता नेमका काय हा, कारण रात्रीची वेळ होती. पण रमेशका मात्र ती जागा समजली. तो म्हाका म्हणालो, अरे ह्यो बंद पडलेलो वाडो असा. तसा मी म्हटले, मरांदे, चल पटकन खंय तरी आडोशाक जावया, नाहीतर पूर्ण भिजतलो. म्हाका त्या वाड्याबद्दल अजिबात कल्पना नाही होती, पण रमेशका मात्र माहिती होता की तो वाडो गेली 30 वर्षां बंद असा आणि तो पूर्णपणे पडलेलो होतो. भिंती भिंती सगळे कोसळलेले. पण त्या दिवशी आम्ही त्या वाड्याच्या आतमध्ये काय जाऊक नाय. आम्ही आपले बाहेरच्याच भिंतीचो आडोसो घेवन थंय थांबलो आनी त्या पावसाच्या सरीची जावची वाट बघूक लागलो. पण काय केल्या, तो पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही होतो. बरा भिजत जाणं सुद्धा आमकां काय बरोबर वाटत नाही होता, कारण अशा अवकाळी पावसात भिजणं म्हणजे आजारपणाक आव्हान देण्यासारखं होता. म्हणून मग आम्ही थंयच थांबाचा ठरवलं. बघता बघता 11:45 होईत इले, पण पाऊस काय तो थांबत नाही होतो. पण तेवढ्यात आमच्या कानावर एक आवाज पडाक लागलो. तो पैजणींचो आवाज ऐकान आमची तर पहिल्यांदाच चांगलीच टराकली, कारण एवढ्या रात्री आणि या वाड्यासून पैजणींचो आवाज कसो काय येवंक शकता. तसं रमेश म्हाका म्हणालो, अरे नाही रे, कसलो तरी वेगळो आवाज आयो, कदाचित पाणी वगैरे पत्र्या बित्र्यार पडत आसतला तेचोच ह्यो आवाज येता. पण म्हाका तर तसं अजिबात वाटत नाही होता. तो स्पष्ट पैजणींचोच आवाज होतो. पण मी आपल्या तेव्हा घाबरान म्हणून स्वतःकच म्हटलंय की नाही, कसलो तरी वेगळोच आसतलो असं मनान मी स्वतःक धीर दिलंय. पण त्या सगळ्याचो म्हाका काय जास्त वेळ फायदो झालो नाय, कारण त्यानंतर जा काय घडला ता तर हेच्यापेक्षा भयंकर होता. पुढे पुढे तर असा वाटाक लागला की कोणतरी अक्षरशः पैजण घालून नाच करता आणि गाणी म्हणता. म्हणजे गाण्याचो आवाज ऐकाक येत होतो आणि त्या गाण्याच्या तालावर पैजणी नाचत होते, म्हणजे आमकां स्पष्ट जाणवूंक लागला.
की वाड्यात कोणतरी नृत्य करता. तेव्हा तर आमची चांगली तणतणली. आतापर्यंत आमका वाटलेलं की पत्र्या बित्र्याचो आवाज असत, पण तो गैरसमज आमचो दूर झालो. आमका कळाला की ह्या काहीतरी भयंकर हा. तेव्हा मात्र रमेश सुद्धा म्हणालो, अरे अथर्व चल आपण हयसून जाऊया, माका काय ह्या योग्य वाटत नाही हा. शेवटी मग आम्ही म्हटलं झक मारत जाऊन दे बाकी सगळा, आपण भिजतच जाऊया असा मनान आम्ही त्या भर पावसातच धावत सुटलो. पण जोपर्यंत आम्ही गाडीवर येऊन बसतो तेवढ्यात आमका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. एक बाई त्या वाड्यासून बाहेर येऊक लागली. तिच्या हातात एक जुन्या काळातलो कंदील होतो आणि त्या कंदिलाच्या प्रकाशात आम्ही जेव्हा त्या बाईक बघितलं तेव्हा तर आमची बोबडीच वळली. तिच्या डोक्यावर केस अजिबात नाही होते, संपूर्ण टक्कल पडलेली ती बाई होती आणि तिने लाल रंगाची साडी नेसलेल्यान आणि ती हळूहळू हसत हसत आमच्या दिशेने येऊक लागली. त्या बाईक बघता क्षणी आमका समजला की ही काय सामान्य बाई नाया, ही भुताटकी असा. त्यामुळे आम्ही पटकन गाडीवर बसलो आणि गाडी चालू करून थंयसून पळाक लागलो. पण तेवढ्यात काय झाला काय कळाक नाय, आमच्या गाडीचो मागचो टायर गोल गोल फिराक लागलो. म्हणजे पाऊस पडल्यामुळे सगळं चिखल झालेलो, त्या चिखलात टायर अडकलो आणि तो हळूहळू आतमध्ये जाऊक लागलो. आणि आम्ही तेव्हा इतके घाबरलो की आमका काय सुधरतच नाही होता की पुढे करायचा काय. आणि तोपर्यंत ती बाई हळूहळू आमच्याच दिशेने येत होती. आमका कळान चुकला की आम्ही फसलो, आता ही नक्कीच आमका काहीतरी करतली. आम्ही आपल्या देवाचं नामस्मरण करूक लागलो, गाडी आपली थंयसून काडूचो प्रयत्न करूक लागलो, पण गाडी काय बाहेर पडानाय. तेवढ्यात अचानक मोठ्यान कडाकला आणि मागना चलणारी बाई क्षणात थंयसून नाहीशी झाली. तेव्हा तर मात्र आम्ही पूर्ण अंगत टाकलं. आम्ही म्हटलं आता संपला. माझे तर तेव्हा काळजाचे ठोकेच वाढाक लागले आणि डोक्या पूर्णपणे सुन्न झाला. पण तेव्हा अचानक काय झाला काय माहिती, पण आमचो वेळ मात्र अचानक फिरलो. आधी खूप वाईट चाललेलो, पण अचानक खंय ना चांगली वेळ इली आणि समोरसून एक सायकलवरनं माणूस आमका येताना दिसलो. तसो तो दिसाक वयस्करच दिसा होतो, पण भर पावसात तो भिजत भिजतच सायकल चालवीत होतो. पण जसं तो आमच्याकडे येता तेवढ्यात तिने आमका बघितल्यान तर आमची गाडी चिखलात अडकली होती. तर तिने आमका विचारल्यान,
काय रे पोरांनो, काय मदत हवी हा काय?
पण तेव्हा आमका बोलाक सुद्धा काय सुधरत नाही होता. पण तो माणूस आपणच एवढा बोलान सायकलवरसून खाली उतारलो आणि आमच्या गाडयेकडे इलो आणि तिने आमची गाडी मागसून पकडल्यान आणि जोरात धक्को लावल्यान. तशी मगातपासून जी गाडी त्या खड्ड्यासून बाहेर येत नाही होती ती एका क्षणात बाहेर इली. म्हणजे जो टायर थंयच फिरा तो आपणच थंयसून वर इलो.
जशी गाडी वर येता तसो आमच्या थोडो जिवात जीव इलो. खरा तर त्या माणसाक बघितल्यापासूनच आमका जरा बरा वाटाक लागलेला, थोडो धीर इलेलो, कारण ती बाईसुद्धा नाहीशी झाली आणि ह्यो माणूसच अचानक खंयसून देवासारखोच इलो होतो. पण ता सगळा झाल्यानंतर त्या माणसानं आमका सांगितल्यान,
जावा आता, हय जास्त वेळ थांबा नको.
जसा तो ह्या वाक्य बोलता तसं आम्ही सरळ गाडयेर बसान थंयसून निसटलो. आमी तेंका विचारूंक नाय की तुमी खंयसून इलास, तुमचं नाव काय, गाव काय, एवढा विचारूक आमचो थंय धीरत नाय होतो. आमकां कसा तरी घराकडे येवन पोचाचो होता म्हणून आमी तशेंच थंयसून निघालो. पण जशे आमी थंयसून अजून 2-3 मिनटां फुडें जातो तेव्हा आमकां काय तर थंय भलताच अनुभव गावला. थंयचो रस्तो एकदम सुको कडकडीत होतो, म्हणजे असा वाटतच नाही होता की हय पावस वगैरे पडलो आसात. म्हणजे थडे तर इतको पावस पडलो की रस्त्यावर अक्षरशः चिखल झालेलो. पण हडे वायच पुढे इल्यावर मात्र पावसाचो थेंबो खंय पडल्यासारको वाटानाय आणि असा कसा काय शक्य ताच आमकां समजला नाय. एवढा तर वादळ इला म्हणजे आजूबाजूक वायच तरी पावस पडाक होयो होतो आणि 2 मिनटाच्या अंतरावर एवढो फरक तर जाणवक शकत नाही. तेव्हा तर आम्ही अजूनच घाबरलो आणि देवाचं नाव घेत घेत कसे बसे आधी घर गाठलं. घरचे बाकी सगळे झोपलेले, पण मामा मात्र जागो होतो, कारण आम्ही रात्री उशिरा येतलो ह्या तेका माहिती होता. पण तो वाट बघित होतो, कारण 11:30 सुटल्यानंतर 11:45पर्यंत आम्ही पोचतो. पण 12:30 होऊन गेले होते तरीसुद्धा आमचो काय पत्तो नाही होतो, म्हणून तेका काय समजनाय आणि तो फोनावर फोन आमकां लायत होतो. पण आमच्या दोघांपैकी कोणाचेच फोन लागत नाही होते. इतका उशिरा घराकडे पोचल्यानंतर मामा तर चांगलोच आमकां ओरडाक लागलो की एकतर तुमकां रात्रीचो पिक्चर बघूक पाठवलो आणि तुम्ही असे रात्रीचे खंय फिराक गेला होतास, इतको वेळ कसो काय लागलो. पण त्यानंतर रमेशने तेका सगळो घडलेलो प्रकार सांगितल्यान. जेव्हा त्यांनी पावसाचो उल्लेख केल्यान तेव्हा मामा सुद्धा चांगलोच चक्रावलो, कारण हय तर तसा कायच नाही झाला, पावसाचो एक थेंब सुद्धा पडलो नाय ना वारो वगैरे सुटलेलो, मग इतको मुसळधार पाऊस थंय कसो काय पडाक शकता. बरं आम्ही दोघोले पुरे भिजलेलो. तसा मामान आमकां विचारल्यान की तुम्ही खंय थांबलेलास, तेव्हा आम्ही त्या जुन्या पडक्या वाड्याचो उल्लेख केलो. जेव्हा ता नाव आम्ही घेतो तेव्हाच मामाक कळान चुकला की नेमको काय प्रकार होतो तो. पण रात्री मामान तेव्हा आमकां काय सांगाक नाय, पण तेनी मात्र मीठ मोरी धरून आमच्यावरसून वळून काडल्यान आनी घराच्या भायर टाकल्यान आनी मगच आमकां घरात घेतल्यान आनी त्यानंतर हातपाय धुवन आमकां सरळ झोपाक सांगितल्यान. तशें मग आमी झोपाक गेलो आनी जशी पुढच्या दिवशी सकाळ होता तशे घरचे सगळे उठलेले आनी तेंची घरात मोठी चर्चा रंगली होती. आनी विषय होतो तो आमचोच होतो जो काल रात्री आमच्यासोबत घडलेलो.
पण जेव्हा आम्ही त्यांचा पुढचा सगळा बोलणं ऐकलं तेव्हा तर आमच्या दोघांच्या अंगावर काटो चिलो. ते असं म्हणत होते की तो पडको वाडो गेली 30 वर्ष बंद असा, थंय कोण जायत नाय. आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे त्या वाड्यात एक जोडप्या रवायचा जेंका मूलबाळ नाय होत होता, पण त्यांच्याकडे पैसो अडको मात्र खूप होतो, पण त्यांच्या पदरी काय पोरटोर नाही होता, ज्यामुळे तो माणूस आपल्या बायको खूप मारायचो, खूप तिचो छळ करायचो. पण एक दिवशी झाला असा, तो आपलं दुपारी जेवक म्हणून इलो, पण जेवणात अचानक त्या बाईचो केस सापडलो. जेवणात केस गावल्यामुळे त्या माणसाचा डोक्याच फिरला आणि त्यांनी रागा रागात आपल्या बायकोचे सगळेच केस कापून टाकल्यान आणि तिचं पूर्ण टक्कल केल्यान. आणि अर्थात खंयच्या स्त्रीक आपले केस असे कापून टाकूसारखे वाटतात, ज्यामुळे ती तेका खूप अडवचो प्रयत्न करत होती. पण त्या दरम्यान त्या माणसान तिका इतका मारल्यान, इतका मारल्यान की अखेरीस त्या बाईचो त्याच्यातच जीव गेलो. पण जेव्हा तेका शेवटी समजला की आपल्या बायकोचो आपल्या हातून खून झालो, तेव्हा त्यांनी ताबडतोब तो वाडो सोडूनच दिल्यान आणि तो खंयतरी पसार झालो. तो मगे कोणाक गावलोच नाय. पण त्या घटनेपासून तो वाडो गेली 30 वर्षां तसोच पड आसा आनी त्या वाड्याच्या अवतीभोवती सुद्दां कोण फिरकत नाय, कारण असं म्हणतात की त्या बाईचो आत्मो अजून त्या वाड्यात घुटमाळता. आणि त्या दिवशी रात्री नेमकी आमची वेळ फिरली होती म्हणून आम्ही त्या चक्रात सापडलो आणि तो अचानक पाऊस बिऊस काय नाही होतो, तो आमकां त्या अडवसाठी केलेलो त्या भुताटकेचो खेळ होतो. आमकां नायलाजान थंयच थांबाचा लागला आणि आमकां तो सगळो भयंकर अनुभव इलो. पण आमचो वेळ इल्लो पण काळ नाय म्हणून आमी थंय थोडक्यात वाचलो. तो माणूस देवाच्याच रूपात कोणतरी इलो होतो जेणे आमकां त्या चक्रासून भायर काडल्यान, नाहीतर त्या रात्री आमच्यासोबत काय घडला असता याचो आम्ही विचार सुद्धा करूंक शकत नाय. पण ह्यो प्रसंग मात्र आमच्यावर इलेलो आनी आमकां जाणीव नाय होती की असाव काय असाक शकता, कारण ही गोष्ट आमकां म्हायती नाय होती. पण जेव्हा ता सगळं ऐकलं तेव्हापासून मात्र आम्ही कानाक खडो लावलो. रात्री आम्ही त्या रस्त्यान चुकान सुद्धा जायत नाय. पण ह्या अनुभवावरसून म्हाका एकच गोष्ट सांगायची आसा की तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा, त्याची मनापासून पूजा करा, म्हणजे तो नक्कीच तुमच्या संकटकाळी तुमच्या हाकेक धावान येतलो. त्या दिवशी सुद्धा देवानच आमकां त्यासून भायर काडल्यान. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं अथर्व गोसावी यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको.
आणि आपल्या मित्रमैत्रिणींका, भाव बहिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.